नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये जुन्या साडींपासून नवीन ड्रेस शिवण्याच्या आयडियाज घेऊन आलेले आहे. जर तुमच्याकडे सुद्धा खास प्रसंगी घेतलेल्या महागड्या साड्या असतील आणि पाच सहा वेळा नेसल्यानंतर त्या साड्या तुम्ही तशाच ठेवून दिल्या असाल तर त्या साड्यांना क्रिएटिव्हिटी दाखवून तुम्ही अतिशय सुंदर असे लॉंग वन पीस किंवा अनारकली कुर्ती शिवून घेऊ शकता. सध्या फेस्टिवल वेअरमध्ये किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी सध्या असे साडीचे ड्रेस शिवून घेण्याची खूपच फॅशन आहे. साडीचा काठ काढून तुम्ही ते पॅचवर्क नेकमध्ये डिझाईन्स बनवून घेऊ शकता. आपल्या प्रत्येकीच्या कपाटामध्ये अशा खूप साऱ्या काटापदराच्या साड्या असतात. त्या थोड्या जुन्या फॅशनच्या असल्यामुळे किंवा सध्याच्या ट्रेंडिंग नसल्यामुळे त्या आपण नेसत नाही. तर त्या साडींपासून तुम्ही अतिशय सुंदर असे लग्न समारंभामध्ये किंवा सणावाराला घालण्यासाठी छान असा अनारकली ड्रेस शिवून घेऊ शकता आणि वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन्स करून क्रिएटिव्हिटी दाखवला तर खूप छान दिसतो. बऱ्याच वेळेला काय होतं, खूप पैसे देऊन महागडी साडी घेतलेली असते, ते साडीला एखादा डाग लागला असेल किंवा होल पडला असेल म्हणून ती साडी आपण तशीच ठेवून देतो. तर त्या साडींपासून तुम्ही अतिशय सुंदर सुंदर असे अनारकली फ्रॉक किंवा लॉंग गाऊन शिवून घेऊ शकता, जे सध्या ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहेत आणि तुम्हाला सुद्धा एक ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक मिळेल. लॉंग स्लीव्जमध्ये स्टिच करून घेऊ शकता किंवा डीप राऊंड नेक, पोटली बटन्स नेकला डिझाईन्स करून घेऊ शकता, बॅकला नॉट लावू शकता किंवा साडीचा काठ किंवा पदराची बाजू काढून तुम्ही नेकला किंवा स्लीव्जला पॅचवर्क लावू शकता. तुम्ही तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलींसाठी असे सुंदर ड्रेस शिवलात तरी खूप सुंदर दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.